नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र दिवेकर, निरोगी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण एक पेशंटकडे आलेलो आहे. त्यांचं गुडघे जाम झाले होते. या वयात पण त्यांना ज्यावेळेस त्यांचे गुडघे नीट झाले त्यावेळेस त्यांना मी आपलं म्हणलं की आपण माझे व्हिडिओ होते मोबाईलवरती, तर तुम्ही व्हिडिओ देणार का? तर त्यांची ते आपण म्हणून म्हणले की नाही, माझा व्हिडिओ द्यायचाच म्हणले, कारण त्यांना इतकं बरं वाटलंय ते आपण त्यांच्या तोंडात ऐकू आणि त्यांचं नाव पण ते सांगतील. सांगा.
हॅलो, नमस्कार. हे माझे गुडघे जाम झाले. मी सुखदेव गव्हाणे बोलतोय आणि बोलूनचं नेहमी समजा परिचित आहे, पण माझा आत्मा इतका न्यार झाला आहे की त्याच्यामुळं स्वागत आहे.
तुम्हाला आता कसं वाटतंय? मस्त गुडघ्याला?
मस्त मस्त.
तुम्ही बैठक वगैरे काढून दाखवू शकता का?
आता पहिले उठता येत नव्हतं राव.
ते बघा आता ते ते बैठक वगैरे सुद्धा मारून दाखवते. त्यांना बसता उठता येत नव्हतं. खाली खाली बसून उठा.
मला बसता उठता येत नव्हतं.
खाली बसून उठा. पुढे पुढे सर, पुढे पुढे. बसा खाली बसा. म्हणजे बघा, ह्या वयात सुद्धा त्यांना बसता उठता येते. अक्षरशः त्यांना खाली बसता येत नव्हतं, अशी अवस्था त्यांची झाली. नसा पूर्ण त्यांच्या पॅक झाल्या, पण आज त्यांनी बैठक सुद्धा तुम्हाला मारून दाखवली.
हा,
म्हणजे नसांचा त्यांच्या इतक्या पॅक झाल्या की ते आपण एकदम सुरळीत केल्यात. तर मित्रांनो, तुमच्याकडे जर असा कोण पेशंट असेल तर तुम्ही आमच्याशी नक्की संपर्क साधू शकता. तर आमचा संपर्क नंबर तुम्ही घ्या, 9284650143. तर मित्रांनो, तुम्ही तर आता पाहिलं की बाबा माणूस सहज बैठक सुद्धा मारू शकतो. आज ह्या वयामध्ये जर बैठक मारू शकतो तर मग अजून काय पाहिजे? हे त्यांना इतका म्हणजे आनंद वाटतोय. तुम्हाला कसं वाटतंय आता?
आनंद
<laughs> म्हणजे बघा तुम्ही त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा इतकं भारी वाटतंय की.
भारी नव, एक स्वागतच झालं.
<laughs>
ते दिविका डॉक्टरनं माझं स्वागत केलं गरिबाचं. मला चालता येत नव्हतं, पण कारण काय झाले, मला बैठक मारतो, मला उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, मी बैठक मारतो आता.
तर मित्रांनो, हा आनंद आपल्याला सुद्धा वाटतो आणि असा आनंद प्रत्येकाला मिळाला पाहिजे. कारण आज नसांचा जर विचार केला तर लोक खरंच इतके जे व्याकुळ झाले आहेत दुखण्याने, गोळ्या खाऊन वगैरे सुद्धा म्हणजे लोकांना इतकं म्हणजे वेदना होतात, त्या वेदनांना लोकांना सामोरं जावं लागतंय.
हा.
तर ह्यातनं आपली सुटका व्हावा यासाठी तुम्ही नक्की आमच्याशी संपर्क साधा. तर मित्रांनो, माझा तुम्हाला पत्ता सांगतो. मी राहणार वरवंड आहे, वरवंड तालुका दौंड, जिल्हा पुणे. आणि माझ्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून सुद्धा माझ्याशी संपर्क साधू शकता. नमस्कार.